नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, एरवी ड्रेस घालणाऱ्या महिलासुद्धा सण समारंभ किंवा इतर इव्हेंट असेल तरी साडी नेसण्याला पहिली पसंती दिली जाते. साड्यांमध्ये सध्या वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साडींचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल विस्कोस जॉर्जेट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकची असल्यामुळे सॉफ्ट व सुपर कम्फर्टेबल आहे. तसेच साडींमध्ये अतिशय ब्युटिफुल असे शायनी कलर्स पाहायला मिळतात. अशा साड्या निवडला तर साडीमध्ये खूपच सुंदर दिसाल. सध्या अशा ब्युटिफुल कटवर्क बॉर्डर असणाऱ्या प्लेन स्मूथ साड्या, त्यावरती डिझायनर ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहे. पार्टीवेअर लुकसाठी जर तुम्ही अशा साड्या निवडला तर साडीमध्ये फारच अट्रॅक्टिव्ह, यंग आणि स्मार्ट लुक मिळेल. प्लेन साडीवरती डिझायनर ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसते. तसेच या ब्युटिफुल साडीवरती सिक्वेन्स वर्कचा ब्लाऊज अतिशय सुंदर लुक देतो. सध्या अशा ब्युटिफुल कांजीवरम पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांमध्ये फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. लग्न समारंभासाठी किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठी जर तुम्हाला भरजरी साडी हवी असेल तर अशा सेमी सिल्क पैठणी साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. पूजा, बारसे किंवा लग्न समारंभामध्ये जर अशा साड्या नेसलात तर साडीमध्ये रुबाबदार आणि देखण्या दिसाल. सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल फॅन्सी जॉर्जेट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. बाहेर येण्या जाण्यासाठी जर तुम्हाला ट्रेंडिंग साडी हवी असेल तर अशा साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. अशा लाईट वेट आणि फॅन्सी साड्या नेसल्यावर तितक्याच सुंदर आणि रिच लुक देतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.